तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद पंचायत निधी इलेक्शनच्या निमित्ताने छाननी होती छाननी आता पार पडली छाननीमध्ये हो आमचे सगळे वैद्य अर्ज जे होते ते वैद्य झाले या निमित्तानं आज कुकुळवाड गटातील जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन केले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं कुकुळवाड गटासाठी मला म्हणजे अनिल शिवाजीराव देसाई मला उमेदवार दिलेले आमच्या कुकुळवाड गणासाठी सो so, विद्या तानाजी काटकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने हैलन दिलेले आणि वरपोटी मलवणी करण्यासाठी विक्रम शिंगाडे यांना उमेदवारी दिलेले शेवटची तीन लोकांची उमेदवारी फायन झाले आपल्या सगळ्यांना माहिती आहे कोल्हाळ गटामध्ये साधारण पंचवीस तीस वर्ष मी त्या भागामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये काम करतोय आणि आता ही इलेक्शनची प्रक्रिया होत असताना महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय नामदार महादेव रमकसे यांनी आम्हाला सगळ्या निर्णय सांगितलं की आपण हे इलेक्शन एक करूया तुमचा विचार करूया आणि आता सुद्धा हे इलेक्शन होत असताना म्हणजे आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल पवारसाहेबांची पार जी काँग्रेस राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे त्यांच्यावर आमच्या चर्चा चालू आहे राष्ट्रीय काँग्रेसच्या पण त्या लोकांची आमच्या चर्चा चालू आहे पण आत्ता आम्ही आणि राष्ट्रीय समाज पार्टी मी आता हे इलेक्शन एकत्र लढतो आहे याच्यामध्ये आपण बघितलं असेल मार्डी गटामध्ये सन्मान्य सदस्य तथापो जे चिरंजीव मनोज दादा पोळ त्यांच्या नेतृत्वाखाली तिकडे त्यांच्या सुरुवाती ते लढत आहेत तातरणीय प्रभाकर शिंदेसेव या जिल्ह्याचं या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे निवडलेलं असेल हे सगळे आम्ही एका विषयामध्ये काहीतरी लढतो आहे विशेषतः अभयदादा जगताप यांनी आम्हाला कुकुरवाड गटामध्ये बाहेर पण त्यांच्या चर्चा चालू आहे मी मग अशी सांगितली पवारसाहेबांच्या घटने जिल्ह्यातच आमची नेतृत्ती आहे त्यामुळे अभयदादा जगताप यांनी कुकुरवाड गटामध्ये आम्हा सगळ्यांना तिथे पाठिंबा दिलेला आहे अशा पद्धतीने सगळे या तालुक्यातले आम्ही सगळी मंडळी आमच्या इलेक्शन लढतो आहे जे जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली देशमुखागोड अभयदादा जगताप या सगळ्यांच्या सहकार्याने की इलेक्शन आम्ही लढतोय आणि यामध्ये मी आता आमचे दोन्ही जे खालचे गणातले उमेदवारी हो त्यांची पण आपल्याला माहिती दिली मी बघत असतोय आहे की बातम्या आपल्याच यूट्यूबवरती काही बातम्या बघतोय तो कोडाडकाटाचा फॉर्म भरला यांना भडकेबाजी केली त्यांनी काहीतरी बोललं कोडाळ गाठात सभा झाल्या यांनी टीका केली यांनी शिवाय दिल्या हे सगळं आम्ही ऐकतोय आम्हाला लोक विचारतात की अरे भाऊ तुम्हाला सभेमध्ये लोकं काय बोलत आहेत वाईट बोलत आहेत तुमचं काय मत आहे तुम्ही काय त्याच्यावर प्रतिक्रिया देणार तुम्ही त्यांना एकच सांगितलं की जेवढी ती मला शिव्या देतील तेवढी माझी मतं वाटणार मला त्यांनी अजून भरपूर शिव्या द्याव्यात पाच तारखेच्या म्हणजे चार तारखेच्या संध्याकाळपर्यंत जेवढ्या त्यांना दे शिव्या देता येतील शिवनीतल्या देतील दे दे तेवढ्या शिव्या त्यांनी आम्हाला द्याव्यात कुकडाट लढा देऊन त्याचा परिणाम या शिव्याचं उत्तर लोकशाही पद्धतीने माझ्या कुकडाड लढ्यातली जनता

म्हणजे मताधिक्य असेल किंवा मतांमधला जो काय फरक असेल तो यावेळी जाणवू नकामध्ये मला जर सांगायचं झालं तर काँग्रेसने काही ठिकाणी मी करून दिलं आम्ही बघितलं त्यांच्याशी आमच्या चर्चा चालू आहे शेवटी असं असतं की या दोन दिवसामध्ये तर पाच दिवसाची इलेक्शनची ही प्रक्रिया होती फॉर्म भरायची आणि याच्यामध्ये फॉर्म भरते क्लिष्ट केलेली आहे ऑनलाईन जरी ऑफलाईन असलं तर त्याच्यामध्ये जे माहिती जी के की यामुळं पाच दिवस तुम्ही बघितलं असेल की उमेदवार सगळे याच्यामध्ये होते आणि त्यामुळे वेळ फार कमी मिळत आता तुम्ही बघितलं असेल एका बाजूला तुम्ही बघताय की आम्ही सगळेजण मिळणार पण एक संघ सुद्धा भारतीय जनता पार्टीची म्हणतात त्यांचंसुद्धा आम्ही सगळे बघत होतो त्यांचं सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत शेवटापर्यंत होतं की आमचे ए व्ही फॉर्म आम्ही सकाळी दिले होते त्यांचे ए व्ही फॉर्म सगळे एकत्र येऊन तीन वाजेपर्यंत दिले आणि आज काही लोक छाननीमध्ये मी बघत होतो ज्याला विफॉन मिळाला नाही ते कशी रागावारी उघडून चालवते तसं आमच्यात पुढे घडलेलं दिसतच शेवटी यामध्ये अशी परिस्थिती आहे थी या पर की या सगळ्यांशी आमच्या चर्चेत राहू व्हिडिओला थोडासा वेळ आहे खरंच परत व्हिडिओनंतर समोर येईल तोपर्यंत आम्हाला वाटतं की मताभित्य काही परिणाम होणार नाही कुकडवाळ गटापर्यंत जर बोलायचं झालं तर जेवढे जास्त लोक उभे राहतील त्याचा शंभर टक्के फायदा होतो निवडणूक केलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सातारा जिल्ह्यामध्ये आणि साधारण जिल्ह्यामध्ये साधारण या जिल्ह्यात मतदारसंघामध्ये किंवा मानदमध्ये तीस वर्ष काम करतोय आणि माझ्या कामाची पद्धत तीस वर्षामध्ये आम्ही गावगाव फिरतोय एकही माणूस यांनी खोटा नारखाने फोडलाय आणि यांनी खोटं काय सांगितलं असं म्हणायचं म्हणजे हे कशामुळे विकास कामं आज तुम्ही बोललेली आणि सगळी पूर्ण केली गोंदवले गटा जिल्हा परिषद शिकतो करोड रुपयांची कामं एका एका गावामध्ये मी केलेली आणि ही कुठली सत्ता सुद्धा आज आमच्या पार्टीच्या सगळ्या लोकांची कामं होतात तेव्हा आमच्या पाठीमध्ये कुठे बोलू तर मला पूर्ण खात्री आहे आता साधारण नऊ वर्षी जिल्हा परिषद होत आहेत जिल्हा परिषद हा स्थानिक स्वराज्य संस्था हा खऱ्या अर्थानं पूर गरीबचा सर्वसामान्य माणसांचा एक म्हणून काम करणाऱ्या संस्था आणि ज्यावेळी या संस्थेमध्ये आमच्यासारखे लोक जातील त्यावेळी तिथले आरोग्याचे प्रश्न असतील स्वच्छतेचे प्रश्न असतील साधारण रस्त्यांचे छोटे मोठे प्रश्न असतील गावातील शाळेंचे प्रश्न असतील हे जे प्रश्न दवाखान्याचा प्रश्न असेल पशुसंवर्धनच्या दवाखान्याचा प्रश्न असेल महिला बघिणींसाठी बचत गटाचा प्रश्न असेल तरुणांसाठी छोटे मोठे उद्योगधंदे गावामध्ये शेतीपूर उद्योग वगैरे व्हावे याच्यासाठी काय करता येईल अशी वेगवेगळी विकासाची कामं

स्टेटमेंट केलं त्याला काय उत्तर द्या दोन गोष्टी टीका टिकून होती ही स्वतःची संस्कृती दिसतात विरोधी पार्टीवर टीका केली आम्ही समजू शकतो पण काही लोक आपल्या पार्टीतल्या लोकांवर सोडमध्ये पण बघितलं असेल स्टेजवर जे विरोधातले जे सत्य सहभागी उमेदवार होते त्यांनाच हे होते अरे नानायक म्हणजे मागच्या नानायकांनी नीट काढून दिलं आणि त्यातले अकरा लोक त्यांच्याबद्दल असेल परवा सभा झाली आणि सगळेमध्ये स्टेजवर तुम्ही म्हणले अनिल देसाईच्या तुम्ही पण मला वाटतं की यूट्यूब चॅनल्सवानी सगळ्यांनी लावले अनिल देसाई माझ्या पुत्रपट म्हणून ही आमची संस्कृती आमची संस्कृती विकासाची आहे विचाराची आम्ही टीका टिपणीला फारसं महत्त्व देत नाही आम्ही राजकीयदृष्ट्या टीका करतो आम्ही खुन्न समोर वैयक्तिक असा असे एकिरती वैयक्तिक पद्धती टीका करतो त्यांनी एक वाक्य वापरलं तुम्हाला माहीत असेल की म्हणजे विरळीमध्ये सभा झाली त्यांनी सगळे माझ्या फार एकदा केले तर ते काय म्हणतात की याने आमच्या भाऊला मंत्र्याला आव्हान दिलं त्यांनी शब्दांचा विवर्स केला तुम्ही माझा कुठे व्यवस्थित व्हिडिओ काढला आमची लोकं मला सगळे काय विचारायचे की आता अनिल भाऊ इलेक्शन लागतंय आणि या इलेक्शन प्रक्रियेमध्ये आता आपल्या गटामध्ये हा येतोय तो येतोय असं झालं तर काय झालं तुमची काय भूमिका राहते तर त्यावेळी मी त्या व्हिडिओमध्ये हे सांगत होतो की अरे बाबां आपल्याला कोण जर उभं राहिलं तर आपल्याला लढायचं आहे ते राहू दे त्यांच्या घरातलं राहू दे किंवा कुणाला आणून करू दे आपल्याला लढायचं आहे याचा अर्थ मला असं सांगायचं की जरी त्यांनी राज्यमंत्री जरी खाली राहिले तरी आपल्याला आपला घड्या आपल्याला सोडून चालणार लढावं चालणं कुठे काय घडेल तिकडे त्याची आपल्याला फिकेर करून चालणार नाही तर त्यांनी त्याचा अर्थ वेगळा काढला आणि आम्हाला असं आव्हान दिलं आम्हाला तसं आव्हान दिलं कुकुळवाड गटामधले आव्हान आम्ही देत नाही कुकळवाड गटातली जनता आव्हान देत उत्तर तुम्हाला सात तारखेला मताधिक्य काय असत काल त्यांनी सांगितलं पाच ते सात हजाराचं भाजपला मताधिक्य मिळत विजयाच तुमचं काय विजय किती मताधिक्य तुम्हाला मिळत याचं उत्तर तुम्हाला सात तारखेला आज त्यांना वाटते किंवा जे काय म्हणतात त्याच्या तळ्यात ते आहेत राहू दे कशाला त्यांचा बरोबर आज खुशी आहे त्यांना बरं वाटतंय सात तारखेपर्यंत त्यांचा आनंद आहे कशाला हिरवते त्यांचा आनंद सात तारखेपर्यंत त्यांना किती मताधिक्य आहे कुकराट गट, गट नक्की कोणाचा आहे सातत्यानं वीस वर्ष आजपर्यंत मी कुकुळवाड गट कधी जाऊन दिलेलं नाही आणि याच्यापेक्षा काही परिस्थिती असताना जाऊ दिला नाही आत्ता तर परिस्थिती फार चांगली आहे आणि विरळीची सभा तुम्ही मंडळींनी डोळ्यांनी बघितली कुकुरवाड गटातला एक सुद्धा म्हणजे भाजीगावातला माणूस आम्ही तिथं आणलेला नव्हता आणि आलेला नव्हता जी माणसं आली होती ती प्वेषानं पेटून आली होती अत्यंत रागाने आली होती की कोणतरी आपल्या भागातल्या लोकांच्या वाईट बोलत